कर्जमाफी आम्ही देणार आहोत. शेतकऱ्यांच्या सातबारावर कर्जाचा उतारा राहणार नाही.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या. शेतकरी मित्रांसाठी अत्यंत दिलासादायक बातमी आणि आनंदाची बातमी. मागील वर्षीचा 233 कोटी रुपयांचा pik vima देयक शेतकऱ्यांना तात्काळ वितरित करा, रविकांत तुपकर. रविकांत तुपकर यांनी घेतली मुख्यमंत्री Devendra fadnavis व कृषी प्रधान सचिव रास्तोगोजी यांची भेट. शेतकऱ्यांना 8 दिवसामध्ये pik vima परतावा मिळणार. pik vima न मिळालेला आंबा काजू बागायतदारांना 8 दिवसामध्ये परतावा मिळेल असे आश्वासन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांना जिल्हा कृषी अधीक्षकांनी चर्चा केल्यानंतरच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पदाधिकाऱ्यांना दिले आहे. कृषी यंत्रणासाठी अनुदान, फळ उत्पादक वाहतूक खर्च देण्याचा विचार, कृषीमंत्री चव्हाण यांनी दिली शेतकऱ्यांना माहिती. pik vima योजनेतील घोटाळ्याची चौकशी सुरू, उपमुख्यमंत्री पवारांचा शेतकऱ्यांना इशारा. योजनेबद्दल कठोर निर्णय घेण्याचा वेळ येऊ देऊ नका असा इशारा शेतकऱ्यांना दिला आहे. इंदापूर येथील कृषी प्रदर्शन उपमुख्यमंत्री अजित पवार रविवारी बोलत होते. यावेळी त्यांना pik vima योजनेतील घोटाळ्याबाबत कारवाई करण्याचे संकेतही दिले. तडबेळेमध्ये नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे सुरू झाले, तर दैनिक पुढारीच्या वृत्ताची घेतली अखेर दखल. 60 एकरवरून अधिक क्षेत्रामध्ये पिकांची हानी. पीक पाहणीला मिळणार आता गती, शासनाकडून 45,000 सहाय्यक नियुक्ती. राज्यामध्ये रब्बी हंगामात शेतकऱ्यांना स्तरावर अर्धवट राहिलेला ई पीक पाहणीकरिता पूर्ण करण्यासाठी आता शासनाने 45,000 सहाय्यक नेमलेले आहेत. संसदचे अर्थसंकल्पीय अधिवेशन शुक्रवारपासून सुरू होणार, तर उद्या आर्थिक पाहणी, शनिवारी अर्थसंकल्प सादर होणार. अर्थसंकल्पापूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर करावी, आमदार धीरज देशमुख मुख्यमंत्री कृषी मंत्र्यांना पत्र, सत्ताधारी कर्जमाफीवर बोलत नसल्याचे केले व्यक्त. तेलंगणा येथे काँग्रेस सरकार सत्तेत आल्यानंतर पहिल्याच बैठकीमध्ये शेतकरी कर्जमाफीचा निर्णय घेण्यात आला. त्या धर्तीवर आपल्याला राज्यामध्ये निर्णय होणे अपेक्षित होते. राज्यामध्ये इतके मोठे बहुमत मिळाल्यानंतर महायुतीने मन मोठे करून शेतकऱ्यांना लगेच कर्जमाफी द्यायला हवी होती, पण आता कर्जमाफीबद्दल सत्तेतील नेते बोलायला तयार नाहीत. त्यामुळे आमची फसवणूक झाली का अशी भावना शेतकरी वर्गातून वाढू लागलेली आहे. शेतीमालाचे भाव पडलेले, भाव वाढत उत्पादन खर्च, त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत आहे. ते म्हणून शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर करून दिलासा द्यावा अशी मागणी सरकारकडे करण्यात आल्याचं धीरज देशमुख यांना सांगितलेलं आहे. केंद्रात आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार असल्याने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना तातडीने कर्जमाफी देण्यात यावे अशीही यावेळेस मागणी त्यांनी केलेली आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता मिळणार नाही, मोठी अपडेट आली समोर. तर मार्च महिन्याच्या नंतर लाडक्या बहिणीचा हप्ता 1500 रुपयेच त्यांच्या हप्त्यामध्ये जमा होत आहे, पण 2100 रुपये होणार असल्याचा अर्थसंकल्प या अधिवेशनानंतरच लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळतील असे सांगण्यात आलेलं आहे.
सीसीआयकडे कापसाचा 46% साठा उपलब्ध, तर सीसीआयकडून 7,411 रुपये प्रति क्विंटलचा दर दिला जात आहे. आमचे शेतकरी कंपनीत गेल्या 1.5 महिन्यापासून 35,000 खाजगी तर 25,000 क्विंटल सीसीआयकरिता कापसाची खरेदी करण्यात आली. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला या ठिकाणी तुरीचे बाजारभाव 7,400 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचले. 1 रुपयामध्ये pik vima बंद, तर बोगस अर्ज गैरव्यवहारामुळे समितीचा सरकारला शिफारस, सुमारे 350 कोटी रुपयांची घोटाळ्याची शक्यता. अतिवृष्टी पीक विम्याच्या मागणीसाठी स्वाभिमानी धरणे आंदोलन करणार, जिल्हाध्यक्ष सुरेश काळे यांचा इशारा. अखेर अतिवृष्टी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले, तर 5,29,000 शेतकऱ्यांना झाला याचा लाभ. शेतकऱ्यांनी मानले लोकमतचे आभार. आर्थिक कडीचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या अनुदानाची नितांत गरज आहे. मात्र शासनाकडून केवळ मंजुरी देण्यात आली, मात्र ही केवायसीच्या नावाखाली हे अनुदान देण्यात येत नव्हते. मात्र आता जिल्ह्यातील 5,29,771 शेतकऱ्यांच्या खात्यावर हेक्टरी 13,600 रुपयांना अनुदान जमा होण्यास अखेर सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. तर परभणी अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित शेतकऱ्यांना 548 कोटी रुपयांचं अनुदान मंजूर झाले, मात्र 100 दिवसानंतर हे अनुदान शेतकऱ्यांना मिळाले नाही. त्यामुळे लोकमतनं 17 जानेवारी रोजीच्या अंकात अनुदानाचं काय या मुळव्याखाली वृत्त प्रकाशित केले. त्यानंतर जिल्हा प्रशासनाने तातडीने पावले उचलत शेतकऱ्यांच्या खात्यावर ही अनुदान वर्ग करण्यास अखेर सुरुवात केली. सिंचन अनुदान 40 गावामध्ये शेतकरी प्रतीक्षेत, तर 2571 शेतकऱ्यांना आतापर्यंत दाखल केले होते अर्ज. pik vima घोटाळ्यातील दोषीवर फौजदारी गुन्हा दाखल करणार, कृषी मंत्री आक्रमक झाले. राज्यामध्ये pik vima योजनेत बोगस प्रकार झाल्याचं स्पष्ट झाले. या प्रकरणी दोषी असणाऱ्या 96 महा ई सेवा केंद्रावर कारवाई करण्याचे आदेश कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली. पीक पाहणी केली असेल तरच मिळणार 22,000 रुपये, तर पाटळणीचे पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा होणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच जमा होणार ट्रॅक्टर आणि इतर यंत्रांचं अनुदान. शासनाने दिली 15 कोटी 15 लाख रुपयांची निधी वितरण्यास मान्यता. केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून शेती क्षेत्रासाठी मोठ्या प्रमाणावर अनेक प्रकारच्या योजना राबवल्या जातात. या योजनेच्या माध्यमातून शेतीसाठी आवश्यक असलेल्या पायाभूत सुविधांची उभारणी करण्यासाठी अनुदान स्वरूपामध्ये ही मदत करण्यात येत आहे. तूर उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा, तूर खरेदीची नोंदणी आजपासून सुरू. पणन मंत्र्यांनी दिली महत्त्वाची माहिती. गेल्या 2 महिन्यापासून तुरीच्या दरात कमालीची घसरण झाली असून आज राज्यातील बऱ्याच बाजारपेठेमध्ये हमीभावापेक्षा देखील कमी दराने तूर खरेदी करण्यात येत आहे. सध्या बाजारपेठेत तुरीला 6,500 ते 7,000 ते 7,500 रुपयापर्यंत दर पाहायला मिळत आहे.
धान विकले, आता चुकारा आणि रब्बी हंगामाकडे लागलं शेतकऱ्यांचे लक्ष, तर कसला जातोय हंगाम. जिल्ह्यातील 14 नोव्हेंबरपासून धान खरेदीच्या केंद्रावर शुभारंभ झाला. बळीराजाने धानही विकले, आता चुकारा आणि रब्बीच्या हंगामाकडे केंद्र लक्षित केलेलं आहे. आतापर्यंत 235 केंद्र धानातून धानाची खरेदी करण्यात आली. यामध्ये सर्वाधिक खरेदी डिसेंबर महिन्यामध्ये आटोपली. उमरणे बाजार समित्यामध्ये कांद्याच्या दरात 100 ते 150 रुपयाची घसरण सुरूच. लाल व पोळ कांदा अंतिम टप्प्यात असल्याने आवकेमध्ये घट झाली. कांदा पीक नसतानाही 2025 हेक्टरवर विमा, तर सातबारा नसलेल्या 92 हेक्टर, इतकेच नव्हे तर सातबारा नसलेला किंवा गट नंबर बदल असलेल्या 92 हेक्टर क्षेत्रावरील मोठी तफावत सापडली असून तफावत आढळलेल्या 3670 हेक्टर क्षेत्रावरील विमापोटी शासनाला 388 लाख रुपये भरावे लागणार. सोयाबीन खरेदी बंद केल्यामुळे लातूरमध्ये शेतकरी धडकले, जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. ॲग्रीस्टॉकला अखेर मुहूर्त मिळाला, तर ॲग्रीस्टॉक योजनेला सुरुवात झाली. राज्यातील 6 लाख शेतकऱ्यांना मिळाले फार्मर ID. pik vima आणि भरपाईबाबत तुपकरांची मुख्यमंत्री कृषी सचिवांची चर्चा करण्यात आली. तर pik vima आणि नुकसान भरपाईच्या मुद्द्यावर शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी मंगळवारी 28 तारखेला मुंबई मंत्रालयामध्ये मुख्यमंत्री Devendra fadnavis यांची भेट घेतली. त्याचबरोबर पीक विमाबरोबरच मागील वर्षीच्या राहिलेला नुकसान भरपाई तसंच ठिबक सिंचन अनुदान आणि शेतकऱ्यांच्या इतर समस्या आणि प्रश्नाबाबत चर्चा करीत हे प्रश्न सोडवण्यासाठी विनंती केली. प्रधान कृषी सचिव विकासचंद रस्तोगी यांची देखील भेट घेऊन pik vima भरपाई प्रश्नी लक्ष घालण्याची सुद्धा मागणी केली. ते नाफेड मार्फत हमीभाव खरेदी केंद्रावर सोयाबीन खरेदीला मुदत खरेदी मर्यादा वाढवून मिळावी, नोंदी केलेल्या सर्व शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी व्हावी यासाठी शेतकरी संघटना व स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. कारण सध्या बाजारामध्ये सोयाबीनला 4000 रुपयापेक्षा कमी भाव मिळत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च भरून निघत नाही. एकीकडे सरकार शेतकऱ्यांना बाजारपेठेचे व तंत्रज्ञानाचे स्वातंत्र्य देत नाही, जागतिक बाजारामध्ये मागणी व किंमत चांगली असल्याचं निर्यात बंदी घालते, तर कधी अनावश्यक आयाती करून शेतीमालाचे भाव पाडत आहे. मग शेतकऱ्यांना करायचं कसं? म्हणून आमच्या शेतीमालाचे भाव सरकार ठरवत आहे, तर सरकार जाहीर केलेल्या भावानेच आमचा शेतीमाल करावा, अन्यथा शेतकऱ्यांचं स्वातंत्र्य वापस द्यावे. मोफत वीज जिल्ह्यामधील 2700 घरामध्ये प्रधानमंत्री सूर्यघर योजना 392 मेगावॅटची क्षमता निर्माण, लाभार्थ्यांची संख्या वाढणार. कांद्याला अनुदान, द्राक्ष निर्यातीला प्रोत्साहन द्या, द्राक्ष व कांदा उत्पादक शेतकऱ्यांची सरकारकडे मागणी. विदेशी कांदा आयातीवर कायमस्वरूपी बंदी घालावी. अर्ज छाननीला जन्म प्रमाणपत्राबाबत जिल्हाधिकाऱ्यांना दिले आदेश. उपविभागीय अधिकारी सुरू केल्या पाडळी किरण सोमय्या यांनी केली होती सूचना. 12,000 शेतकऱ्यांना जिल्ह्यामध्ये नोंदणी, तर शेतकरी ओळखपत्र नोंदणीला आली गती. तालुकानिहाय काम, तर शेतकऱ्यांना नोंदणीसाठी आवाहन करण्यात येत आहे.
मिरची बाजार गेल्या वर्षीपेक्षा निम्मीच आवक, तर आतापर्यंत 1.5 लाख क्विंटल झाली होती आवक. 2 लाख क्विंटलचा टप्पा पार होणे शक्य नाही, तर कीड आणि रोगांचा मोठा प्रादुर्भाव. सर्व्हरचा खोडा येत आहे. ताळोगातील शेतकरी ओळखपत्र कनेक्टिव्हिटीच्या अभावी तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये स्वतंत्र पथक उभा करावे. महसूल यंत्रणाकडून युद्ध पातळीवर काम जोरात सुरू. शासनाच्या ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना फार्मर ID अर्थात ओळखपत्र दिले जात आहे. सदर ओळखपत्रासाठी संबंधित शेतकऱ्यांना ऑनलाईन माहिती भरली जात असल्याने यामध्ये नेट कनेक्टिव्हिटी व सर्व्हर डाऊन खोडा घालत असल्याचे शेतकऱ्यांना व्यथा असून शेतकऱ्यांचा वेळही वाया जात आहे. याबाबत वरिष्ठ महसूल प्रशासनाने मार्ग काढण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. भाव कमीच असल्यामुळे कापसाने केले शेतकऱ्यांना निराशा. हंगामी काळामध्ये भाववाढीची शक्यता नसल्याने कापूस विकण्याची शेतकऱ्यांवर वेळ. बनावट pik vima विमा अर्ज शोधणे सुरू झाले, तर शेतामध्ये जाऊन पातळणी कमी विमा कंपनीकडून कारवाई करण्यात येत आहे. तर बनावट पीक विमाचे राज्यभर पेराव झाले. जिल्ह्यामध्ये पातळणी आता सुरू करण्यात आली. कापसानेच आणले शेतकऱ्यांच्या यंदा डोळ्यात पाणी, तर कापूस घरात असल्याने काळजी वाढली. कापूस वेचणीचा खर्च महागला. दरवाढीच्या प्रतीक्षेमध्ये कापूस घरातच पडून.